सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज आपल्या सर्वांसमोर येण्याचं कारण म्हणजे 9 जानेवारी 2024 दादर रेल्वे स्थानकाला चैत्यभूमी नाव देण्यात यावं याकरिता चैत्यभूमी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो होतो. गेले 5 दिवस सतत आमरण उपोषण चालू असताना तिथल्या पोलिसांनी जबरदस्ती करून सायन हॉस्पिटल या ठिकाणी मला उपचारासाठी घेऊन गेले होते, परंतु आपण त्यांच्याकडून कोणतेही उपचार घेतले नाही. जोपर्यंत आमची मान्य मुख्यमंत्री साहेबांकडे भेट होत नाही तोपर्यंत आम्ही उपचार घेणार नाही असं पोलिसांना त्या ठिकाणी आणि डॉक्टरांना सांगण्यात आलं होतं. आणि त्यावेळेस आपल्याला शब्द दिलं की उद्या सकाळी मान्य मुख्यमंत्री साहेब आपल्याला भेट घेण्यासाठी येणार आहेत. 6वा दिवस उपोषणाचा चालू झाला, परंतु मुख्यमंत्री साहेब आपल्या भेटीकरिता आले नाही. संध्याकाळी 6व्या दिवशी DCP साहेब, ACP साहेब, दादर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक हे त्या ठिकाणी हॉस्पिटलला मला भेट घेण्याकरिता आले. मला सांगण्यात आलं, विनंती केली की आपण हे उपोषण सोडावं, आम्ही लवकरात लवकर आपली मान्य मुख्यमंत्री साहेबांकडे भेट करून देऊ आणि आपली जी काही मागणी आहे ती आम्ही त्यांच्याकडून लवकर होईल ही विनंती करू, असं त्या ठिकाणी मला शब्द देण्यात आलं आणि उपोषण सोडण्यासाठी विनंती केली. आणि मी DCP साहेबांच्या शब्दाला मान देऊन त्यांचा सन्मान करून त्या ठिकाणी उपोषण स्थगित केलं. परंतु आज खूप दिवस झाले ह्या विषयाला, अजूनपर्यंत मान्य मुख्यमंत्री साहेबांची भेट करून दिलेली नाही. आम्ही पोलीस प्रशासनाला रेल्वेने जी आम्हाला परमिशन दिलेली आहे या नावासाठी ते देखील पत्रक त्यांना दिलेलं आहे, तरी देखील सुद्धा मान्य मुख्यमंत्री साहेबांनी भेट दिलेली नाही. ती का देत नाही आहेत, त्याला कारण काय आहे हे मला माहिती नाही. परंतु पोलीस प्रशासनाला आणि सरकारला पुन्हा एकदा सांगतोय की येणाऱ्या 20 फेब्रुवारीला पुन्हा एकदा चैत्यभूमी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसतोय. आपण त्याआधी जर लवकर भेट दिलीत तर ठीक आहे, नाही तर 20 तारखेला मोठ्या संख्येने, मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी चैत्यभूमी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार. आता फक्त पोलीस प्रशासनाच्या शब्दाला मान देऊन सन्मान करून उपोषण स्थगित केलं होतं. आता कोणीही जरी देखील आलं तरी उपोषण हे थांबणार नाही जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही.
16 फेब्रुवारीला मुंबईला प्रेस कॉन्फरन्स आहे, त्या ठिकाणी देखील न्यूजच्या माध्यमातून तेच सांगण्यात येईल आणि आता देखील तेच सांगतोय आणि माझ्या समाजाला विनंती करतोय की आता तरी आपण ह्या विषयाकडे लक्ष द्यावं आणि ह्या नामांतराला आपण एका संख्येने, एका ताकदीने लढा द्यावं, हीच आपल्या सर्वांकडून अपेक्षा करतोय आणि आपल्या सर्वांना विनंती करतोय की दादर ह्या रेल्वे स्थानकाचं नामांतर झालं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनस चैत्यभूमी हे नाव झालं पाहिजे. याकरिता आपण सर्वांनी एका ताकदीने लढलं पाहिजे. आणि मी 20 फेब्रुवारीला जो आमरण उपोषण चैत्यभूमी या ठिकाणी करतोय, त्या ठिकाणी मला साथ द्यावी, मला आशीर्वाद द्यावं आणि आपला हा संघर्ष लवकरात लवकर विजय झालं पाहिजे आणि आपली मागणी पूर्ण झाली पाहिजे. याकरिता सर्वांनी मला त्या ठिकाणी पाठिंबा द्यावं, हीच आपल्या सर्वांकडून मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला सर्वांना काळजीपूर्वक विनंती करतो की हा लढा फक्त आणि फक्त माझं वैयक्तिक स्वार्थासाठी नसून हा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेल्या जे काय आपल्याला अधिकार आहेत आणि आज आपल्याकडून त्यांनी जे आपल्यावरती केलेले जे उपकार आहेत आणि आज कुठेतरी बाबासाहेबांसाठी आपल्याला थोडं का होईना जी करण्याची वेळ आलेली आहे, ती आपण ह्या नामांतर लढ्यामध्ये करून घेऊ, एवढी आपले विनंती करतोय समाजाकडून आणि अपेक्षा व्यक्त करतोय. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.